सर्वांनी थांबायचं आहे. कुणी वर येऊ नये कृपया. सर्वांनी जागा मिळत असेल उभे राहूया. पावसाअभावी या ठिकाणी सर्वांनी सर्वांनी सहकार्य करा. पावसाच्या अभावी थोडा पाण्याचा अभाव असल्या कारणाने थोडी गैरसोय होते. आम्हाला कृपया सहकार्य करा. या ठिकाणी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला आदरणीय सरसेनानी आनंद आंबेडकर साहेब महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना पुष्प अर्पण करणार आहेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा. सर्वांना विनंती आहे, आपण जी सर्व झाडाखाली मंडळी त्यांनी समोर येऊन थोडं पावसाअभावी पाणी असल्या कारणाने सगळी गैरसोय होते. आपल्या सर्वांना विनंती आहे की आजचं आपलं निषेध मोर्चा आणि आंदोलन हे सर्वांच्या गैरहजेरीत सर्व महाराष्ट्रामध्ये दिसलं पाहिजे. आपण सर्वांनी समोर या. सर्वांनी समोर यायचं आहे. जी झाडाखाली रस्त्यावर उभी आहेत त्या सर्वांना विनंती आहे की समोर या कृपया.
अरे इथं हे करायचं, पुढे कशाला?
सर्वांनी शांतता या ठिकाणी. 27ला मनुस्मृती सत्याग्रही सहभागी असणाऱ्या सर्व महापुरुषांना या ठिकाणी आदरणीय अनेक मान्यवर या ठिकाणी.